नमस्कार मंडळी, आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की अनेकांना झोपेत स्वप्न पडतात. काही स्वप्न आपल्याला वारंवार पडत असतात. त्या स्वप्नाचा काय अर्थ असतो याविषयी आपण जाणून घेणार आहोत. स्वप्नात साप दिसल्यास काल सर्पदोषाचा असा धोका असतो का, याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि त्याच्यावरती कोणते उपाय करता येतील त्याच्याविषयी पण आपण माहिती घेऊया. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात एक घटना किंवा वस्तू वारंवार दिसणे हा भविष्याचा संकेत मानला जातो. काही लोकांना स्वप्नात साप दिसतो असं अनेक वेळा घडतं. स्वप्नात साप दिसणं शुभ किंवा अशुभ याचा अर्थ काय असतो काय लोकांना माहिती नसतं. मंडळी, सापांशी संबंधित स्वप्नाबद्दल वेगवेगळ्या समजुती आहेत. काही स्वप्ने शुभ असतात तर काही अशुभ मानली जातात. मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, स्वप्नात साप पाहणे शुभ मानले जाते, पण स्वप्नात वारंवार साप दिसणे अत्यंत अशुभ मानले जाते. मग तो साप कोणताही रंगाचा असो, वारंवार साप दिसल्यास अशुभ मानले जाते. व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा पितृदोष असणे यामागचं कारण असू शकतं. कालसर्पदोष आणि पितृदोष यामुळे स्वप्नात पुन्हा पुन्हा साप दिसतो. वारंवार अशा सापाच्या स्वप्नामुळे व्यक्तीच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊन त्याला त्रासही सहन करावा लागू शकतो. कालसर्पदोष किंवा पितृदोषामुळे स्वप्नात पुन्हा पुन्हा साप दिसत असतील तर ते टाळण्यासाठी शिवमंदिरात जाऊन महामृत्युंजय मंत्रांचा जप करावा किंवा भटजीकडून करून घ्यावा. यासोबतच निर्जन शिवमंदिरात जाऊन तांब्याचा नाग बनवून अर्पण करा. हे अर्पण करताना तुम्हाला कोणीही पाहणार नाही याचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना स्वप्नामध्ये साप दिसतं, त्याचा अर्थ बऱ्याच लोकांना माहिती नसतं. तर मंडळी, तुम्हाला स्वप्नामध्ये वारंवार साप जर दिसत असेल तर हा उपाय करून बघा. त्याला काल सर्पदोष किंवा पितृदोषामुळे हे स्वप्न तुम्हाला पडू शकतो. वारंवार अशा सापांच्या स्वप्नामुळे आयुष्यावर बऱ्याच नकारात्मक परिणाम होतो. मंडळी, जर स्वप्नामध्ये वारंवार असे जर साप येत असेल तर वरील माहितीनुसार हे उपाय करून बघा. तर मंडळी, वरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आम्ही चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय मंडळी.